बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर दिसतोय हा पराठा, बटाट्याचा पराठा. वा मस्त, क्या बात आहे. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक चटपटीत प्रकार बघणार आहोत, ते म्हणजे बटाट्याचे पराठे. बटाट्याच्या पराठ्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊया. इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. <clears throat> त्याच्यानंतर आपल्याला हिरवी मिरची, लसूण आणि आलं ह्याची भरड लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे, हळद लागणार आहे. त्याच्यानंतर दोन ते तीन बटाटे मी इथे उकडून घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ लागणार आहे आणि आपल्याला गरजेनुसार पाणी लागणार आहे. तर इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ते एका परातीमध्ये काढून घेऊयात. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी घालत ह्याची कणिक मळून घेऊयात. जशी आपण पोळीला कणिक मळून घेतो अगदी तशीच मळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इथे बघू शकाल तुम्ही, मी कणिक मळून घेतलेली आहे. पोळीसाठी जशी मळतो तशीच, पण थोडीशी आपल्याला घट्ट मळायची आहे, जेणेकरून आपलं सारण जे आपण भरणार आहोत ते बाहेर येणार नाही. आणि आता ही कणिक एका बाउलमध्ये काढून घेऊयात. वरतून एक अर्धा चमचा ह्याच्यावर तेल सोडून घेऊयात, ग्रीस करून घेऊयात, जेणेकरून ह्याच्यावर कोणता क्रस्ट जमा होणार नाही. आणि झाकण ठेवून थोड्या वेळ मुरण्यासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण आपल्या सारणाची तयारी करून घेऊयात. इथे मी साधारण तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपण फोर्कच्या साहाय्याने मॅश करून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी बटाटा मॅश करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आलं, लसूण, हिरवी मिरचीचा ठेचा किंवा भरड घालून घेऊयात. थोडीशी हळद घालून घेऊयात, साधारण एक चमचा. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली इथे कणिक पण मळून झालेली आहे, सारण सुद्धा तयार झालेलं आहे आणि लावण्यासाठी आपल्याला पीठ लागणार आहे. तर ह्याच्यातून एकदा आता एक गोळा घेऊयात, पोळपाटावर परत एक सारखा करून घ्यायचा आहे.
आणि ह्याची आपण जशी वाटी करतो, मोदकाची वाटी जशी करतो तसं करून घ्यायचं आहे. खालचा हा पोर्शन थोडा जाडच ठेवायचा आहे, जेणेकरून आपलं सारण बाहेर येणार नाही. आता ही आपली वाटी तयार झालेली आहे. ह्यामध्ये बघू शकाल इथे तुम्ही खालनं मी जाड ठेवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये सारण घालून घ्यायचे आहे. तुम्हाला कितपत सारण हवंय त्यानुसार घालू शकता. आणि हे खाली असं प्रेस करत करत साईडच्या ज्या साईड्स आहेत त्या वरती आणायच्या आहेत. आणि एक्स्ट्राचं जे वरचं आहे ते काढून टाकायचं आहे. आणि असा टर्न करून ह्याला प्रेस करून घ्यायचे आहे. वा, सुंदर. बघू शकाल तुम्ही इथे खाली पोळपाटावर आधी कोरडं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला असं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला पराठा फुटणार नाही. एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला लाटायला घ्यायचा आहे पराठा. हलक्या हाताने लाटायचा आहे, त्यामुळे सारण बाहेर येत नाही किंवा पराठा फुटत नाही. तुम्हाला कितपत जाड हवाय, कितपत पातळ हवाय त्यानुसार तुम्ही करू शकता. वा, सुरेख. बघू शकाल तुम्ही इथे किती सुंदर सारण पसरलं गेलंय सगळीकडे. वा, मस्तच. वा, सुरेख.
बघू शकाल इथे तुम्ही, ते सुंदर झालेलं आहे. सगळं सारण पूर्ण पराठ्यामध्ये पसरल्या गेलेलं आहे. साधारण या जाडीचा मी पराठा लाटून घेतलेला आहे. इथे एक तवा गरम व्हायला ठेवलेला आहे. आता त्यावरती हा पराठा आपण घालून घेऊयात आणि भाजून घेऊयात. सुरुवातीला एक साइड शेकून घेऊयात. हा पराठा तुम्ही नुसता जरी खाल्ला तरी खूप छान लागतो, कारण याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरचीचा ठेचा असल्यामुळे हा खायला खूप सुंदर लागतो. साधारण तीन ते चार मिनिटे एक बाजू मी शेकून घेतलेली आहे आणि पराठा पलटवून घेतलेला आहे. आता यावरती आपण तेल घालून घेऊयात. तुम्हाला जे आवडेल, तूप आवडत असेल तूप घाला किंवा बटर घातलं तरी काहीच हरकत नाही. मी तेल घालत आहे आणि दुसरी बाजू देखील शेकून घेऊयात. बघू शकाल इथे कसा मस्त टम्म फुगतोय पराठा. वाव, मस्त, वा सुरेख, किती सुंदर आलेला आहे बघा तुम्ही, कलर किती सुंदर आलेला आहे ह्याचा. वा, क्या बात आहे. बघू शकाल, वा किती सुंदर भाजल्या गेलेला आहे, बघू शकाल, सुरेख. तर अशा पद्धतीने साधारण पाच मिनिटे मी दोन्ही साईडनी पराठा शेकून घेतलेला आहे. आता हा पराठा आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. वा सुंदर, किती सुरेख दिसतोय बघू शकाल तुम्ही इथे. वा सुरेख, बघू शकाल तुम्ही याचा रंग, टेक्स्चर किती सुंदर आलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि हा पराठा तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता किंवा घरी बनवलेल्या लोणच्यासोबत देखील हा पराठा अफलातून लागतो. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.